भारत आणि पाकिस्तान यांच्यात जटिल आणि प्रतिकूल संबंध आहेत. या संबंधांमागे अनेक ऐतिहासिक आणि राजकीय घटना आहेत. काश्मीर वाद आणि दहशतवाद यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला. पण तरीही अनेक क्षेत्रात भारत आणि पाकिस्तानी नागरिक एकत्र काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण चक्क एक पाकिस्तानी नागरिक गेल्या 4 महिन्यापासून भारतात राहत असून इथले लोक आपल्याला कुटुंबाप्रमाणे वागवत आहेत असं वक्तव्य त्या व्यक्तीनं केलंय. असं सांगितलं तर आश्चर्य वाटायला नको. जाणून घेणार आहोत कोण आहे ही व्यक्ती आणि भारतात कशी आली आणि का आली, भारतात पाकिस्तानी नागरिक राहण्यासाठी नेमकी परवानगी कशी मिळाली, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दुबईत झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीतील दुसऱ्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा 6 विकेट राखून पराभव केला. त्यामुळे सध्या भारत पाकिस्तान हे सोशल मीडियावर बरंच ट्रेंडिंग करतंय. पण अशातच एक पाकिस्तानी नागरिक चक्क गेल्या 4 महिन्यांपासून भारतात वास्तव्यास असल्याची माहिती समोर येत आहे. जाणून घेणार आहोत हेच प्रकरण जरा सविस्तर. दक्षिण मुंबईत क्रॉफर्ड मार्केट जवळ असलेल्या MRA मार्ग पोलीस स्टेशनमध्ये 65 वर्षीय नादिर करीम खान गेल्या 4 महिन्यांपासून राहत आहेत. ते मूळचे पाकिस्तान कराची इथलं असल्याचं सांगतात. MRA मार्ग पोलीस स्टेशन हेच त्यांचं तात्पुरतं घर बनलंय. पोलीस स्टेशनच्या आवारातच ते राहतात. जेवण, राहणं, झोपणं सारं काही पोलीस स्टेशनच्या आवारातच. 11 ऑक्टोबर 2024 रोजी आर्थर रोड तुरुंगातून बाहेर आल्यापासून ते MRA police स्टेशनला राहत आहेत. मॅजिस्ट्रेट कोर्टानं त्यांना बेकायदेशीररित्या आवश्यक कागदपत्रांविना भारतात दाखल झाल्याप्रकरणी आणि अनधिकृतरित्या थांबल्याप्रकरणी 6 महिने तुरुंगवास आणि 500 रुपये दंडाची शिक्षा सुनावली होती. परंतु तुरुंगातून बाहेर येऊन 4 महिने उलटले असून ते परत आपल्या घरी जाण्यासाठी सध्या प्रतीक्षेत आहेत. तर नादिर करीम खान यांना डिपोर्ट करण्याची कोर्टाची ऑर्डर असून यासाठी परराष्ट्र मंत्रालय आणि पाकिस्तान दूतावास यांच्यासोबत पाठपुरावा सुरू असल्याचं MRA मार्ग पोलीस स्टेशनचे अधिकारी सांगतात. पण नादिर खान नक्की भारतात आले का आणि तेही अवैधरित्या? नादिर करीम खान यांनी दिलेल्या माहितीनुसार नादिर खान हे लेदर जॅकेटचे व्यावसायिक आहेत. नोव्हेंबर 2021 मध्ये नेपाळमध्ये काठमांडू येथे एका एक्सपोमध्ये ते सहभागी झाले होते. या ठिकाणी त्यांची भेट काही स्थानिक विक्रेत्यांशी झाली. जवळपास 2 कोटी रुपयांचे जॅकेट्स त्या विक्रेत्यांना आपण दिले, परंतु त्यांनी दिलेले चेक नंतर बाउन्स झाले. या संदर्भात आपण काठमांडू येथे स्थानिक पोलिसांकडे तक्रार केली, परंतु आपल्यावर हल्ला झाला आणि त्याच लोकांनी आपला पासपोर्ट घेतला असं ते सांगतात. या दरम्यान नादिर यांची नेपाळमधील विजाची मुदत संपली आणि ते दिलेल्या मुदतीपेक्षा अधिक काळ तिकडे राहिल्याने 8 ते 9 हजार डॉलर्सचा दंड त्यांना बसला.
यानंतर नेपाळहून भारतात जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला, कारण भारतात मी नेपाळहून जाऊ शकत होतो आणि भाषेची समस्याही येणार नाही असा विचार त्यांनी केला. सोनौली या सीमेवरून चालत चालत ते भारतात दाखल झाले. तिथून बसनं गोरखपूर येथे गेले. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मदत मागितली, परंतु त्यांना दिल्ली येथील पाकिस्तान दूतावासकडे जाण्यास सांगितलं. गोरखपूर येथून नादिर खान यांनी दिल्ली गाठलं. त्या ठिकाणी दूतावासाकडे मदत मागितली. नंतर आवश्यक कागदपत्र नसल्यानं, कुठेही थांबता येत नसल्यानं 1 नोव्हेंबर 2023 रोजी मुंबईत आल्याचंही ते सांगतात. मुंबईत पोलिसांना सर्व माहिती सांगून आपण सरेंडर होण्याचं ठरवलं होतं असं ते म्हणाले. दादर रेल्वे स्थानकावरून टॅक्सी चालकाला पोलीस आयुक्तालय कार्यालयाकडे सोडण्यास त्यांनी सांगितलं, परंतु चालकानं CSMT जवळील पोलीस कार्यालयाकडे सोडलं आणि तिथे आपण सर्व माहिती सांगितली असं ते सांगतात. मात्र आता हा पाकिस्तानी नागरिक जे सांगत आहे ते कितपत खरं आणि यावर पोलीस नक्की काय बोलतात तेही जाणून घेऊया. या संदर्भात MRA मार्ग पोलीस स्थानकातील ATC police sub inspector Anil Rathod यांनी सांगितलं. चौकशीत त्यांनी सांगितलं आहे की नेपाळमध्ये जॅकेटचा व्यापार करण्यासाठी गेले होते. माल मोठ्या प्रमाणात तिकडे उधारीवर दिला. दरम्यान विजा संपला, पण उधारी न मिळाल्यानं ते तिथेच थांबले. म्हणून नेपाळ सरकारकडून दंड भरला गेला. ज्यांनी माल घेतला त्यांनी मारहाण केली आणि पासपोर्ट काढून घेतला असं ते सांगतात. भारतात आल्यानंतर दर्यागंज पोलिसांनी त्यांना पाकिस्तान दूतावासाकडे पाठवलं, तर तिकडून त्यांनी पोलीस स्टेशनकडे जायला सांगितलं. कुठे मदत मिळत नसल्यानं आणि राहण्यासाठी जागा मिळत नसल्यानं एजंट मार्फत ते सुरतला आले. सुरतहून गाडी पकडून मुंबई सेंट्रलला आले. तिथून गोव्याला गेले. तिकडून पुन्हा दादरला आले. दादरहून टॅक्सीनं झोन 1च्या पोलीस कार्यालयाकडे गेले. तिथे माहिती मिळाल्यानंतर MRA मार्ग पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. बेकायदेशीर आल्यानं विविध विभागांकडून चौकशी झाली. ATC, ATS, raw, IB सर्वांनी चौकशी केली. MRA पोलिसांनी मग गुन्हा दाखल केला आणि कोर्टानं बेकायदेशीररित्या आल्यानं आणि राहिल्यानं 6 महिन्यांची शिक्षा दिली. 11 ऑक्टोबर 2024 रोजी ते तुरुंगातून बाहेर आले. कोर्टानं त्यांना डिपोर्ट करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांना डिपोर्ट करण्यासाठी परराष्ट्र मंत्रालय आणि पाकिस्तान दूतावास यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे असं पोलिसांचं मत आहे. नादिर खान आता घरी परत जाण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. गेल्या 4 महिन्यांपासून ते MRA मार्ग पोलीस स्टेशन हेच त्यांचं घर आहे. तिथेच एका खोलीत ते झोपतात. खान यांच्या जेवणाची सोय सुद्धा इथेच करून दिली जाते. हे पूर्ण कंपाऊंड आता कुटुंबासारखं झालं आहे. मला घरातल्या एखाद्या व्यक्तीप्रमाणेच वागवतात. मला ते खान भाई म्हणतात. मला चांगली वागणूक मिळत आहे असं ते सांगतात. त्यामुळे भारताचा अतिथी देवो भव हा स्वभाव यातून पुन्हा एकदा उघडकीस आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारताच्या नागरिकाला सुद्धा पाकिस्तानात अशी आपुलकीची वागणूक मिळू शकते का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.